नमस्कार, manthan चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना, अफवा ह्या नेहमी विध्वंसकारी असतात आणि या अफवेंमुळं काय होईल आणि कशा पद्धतीने समाज पेटेल याची गॅरंटीच नाही. आज बीडमध्ये खूप मोठा अनर्थ होता होता टळला. हा टळला फक्त पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे. बीड शहर पोलीस स्टेशनचे PI Ballal साहेब या सजग माणसाने आज ज्या ज्या पद्धतीनं आज सामाजिक सलोखा राखण्यासाठी आणि सामाजिक परिस्थिती ही सुदृढ राहण्यासाठी जी तत्परता दाखवली ना, कौतुक आहे त्या माणसाचं. कारण की कसं असतं, समाजामध्ये सगळ्या गोष्टी सरळच रस्त्याने चालतील का याची शाश्वती नसते आणि पोलीस प्रशासनाचं काम आपल्या कायद्या आणि सुव्यवस्था राखण्यासाठी या संदर्भातूनच आपल्या अंतर्गत सुरक्षेसाठी निर्माण करण्यात आले. आज ज्या पद्धतीनं एका चॉईस पद्धतीचा चॉईस झालाय ना, त्या चॉईसमुळं आज खूप मोठी हा संकट या बीड शहरावर येऊन ठेपलं होतं. विनाकारण कोणीतरी अफवा पसरली की एक आंतरधर्मीय दोन जोडपे एका हॉटेलमध्ये राहण्यासाठी आलेले आहेत आणि त्या संदर्भातून या आंतरधर्मीय जोडप्यांच्या संदर्भातून ही भूमिका ही बीड शहराला पचनी पडली नाही, काही जमावाला पचनी पडली नाही आणि त्या जमावाने या हॉटेलचा घेराव घालण्याचा प्रयत्न केला. कसं असतं की कोणतीही गोष्ट सत्संग बुद्धीच्या कसोटीवर घासून खरी आणि सत्यता किती आहे याचं प्रत्येक माणसाने मूल्यमापन करणं आवश्यक आहे. आणि हे मूल्यमापन जर करता नाही आलं ना, तर समाजामध्ये अशा विध्वंसकारी घटना घडतात. या घटनेमुळे समाजावर काय परिणाम पडतो हे त्या करता करवित्या माणसांना लक्षात कधी येतं, जेव्हा ही घटना होऊन गेलेली असते. आज अशाच प्रकारच्या घटना देशामध्ये अनेक ठिकाणी होतात आणि ते केवळ अफवेच्या पायी. ही अफवा ही अशी भया आहे ना की ती सर्वसामान्य माणसाला नीटपणे जगूच देत नाही. तीच आज परिस्थिती बीडमध्ये ठेपली होती. काय माहितीये की काय नेमकं, म्हणजे आपल्या आपल्या पद्धतीचा जिंदगी ही आपली आपली आणि या जिंदगीमध्ये जगताना आपण आपल्या पद्धतीनं, पण काही लोक विध्वंसकारी बुद्ध्या घेऊन चालतात आणि त्या विध्वंसकारी बुद्ध्यांनी हा समाज कशा पद्धतीनं अशांत राहील याचं हे सर्वात मोठं उत्तम उदाहरण.
खरंच सांगतो ना की मला ही गोष्ट जेव्हा ऐकण्यात आली, कानावर पडली, तर सुरुवातीला वाटलं, परंतु जशी जशी या सगळ्या भूमिका ज्या आंतरधर्मीय जोडपे म्हणून ज्यांना संबोधलं गेलं, ते जेव्हा त्यांची खरी पडताळणी करण्यात आली तर ते स्वधर्मीय निघाले. आणि स्वधर्मीय निघाले असताना तरीही त्याचा कल्लोळ आणि त्याचा रोष, त्याचा आक्रोश हा बघण्यासारखा होता. सामाजिक नीतिमूल्यांमध्ये या गोष्टीचा थारा आहे का? खऱ्या अर्थानं प्रत्येकाला ज्या पद्धतीच्या स्वायत्त आणि नैतिक अधिकार दिलेत ना, अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलंय, राहण्याचं स्वातंत्र्य दिलंय आणि स्वतःची विचार करण्याचं स्वातंत्र्य दिलंय ना, तर त्या विचार स्वातंत्र्यावर अशी ही गदा समाजामध्ये पचनी पडणारी आहे का? आणि नेहमी प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही कधीही कायद्याची चौकट ओलांडू नये याच्यासाठी प्रयत्नशील असतो, पण कायद्याच्या अशा अफवेंमुळे कशा पद्धतीच्या चौकटी उल्लंघन करण्यात येत आहेत ना, त्याचं प्रत्यक्ष उदाहरण तुम्ही पहा. हे पाहिल्यानंतर माणसाला एक प्रश्न पडतो की खऱ्याच अर्थानं मानवी जीवनाची मूल्य ही अशा पद्धतीने तुडवले जातील का? सर्वसामान्य एखादा व्यवसाय करणारा असेल, त्यांनी त्याच्या पद्धतीच्या व्यवसायाच्या माध्यमातून एखाद्याला आश्रय दिला तर तो आश्रय त्याच्यासाठी हा घातकी होऊ शकतो का? आणि अशा पद्धतीच्या जर कारवाया समाजामध्ये जर चलत राहिल्या ना, तर समाज व्यवस्था ही ढासळायला वेळ लागणार नाही. पुन्हा म्हणतो की ती सजगता जे म्हणतात ना नेहमी की पोलीस ही घटना झाल्यानंतर येते, पण आजची ही घटना अंगावर काटा येण्यासारखी होती. आणि खरंच बल्लाळ साहेब आणि बारगळ साहेब आणि बल्लाळ साहेब दोघांचंही कौतुक की योग्य वेळेवर योग्य निदान करणं आणि याच पद्धतीचे निदानाची समाजाला आवश्यकता. बारगळ साहेब जेव्हापासून बीड जिल्ह्याचं प्रशासन व्यवस्था आपल्या हाती धरली ना, म्हणजे याचे सूत्र हातात आले, तेव्हापासून या सगळ्या कारवाया जेव्हा पाहिल्या तर प्रत्येक ठिकाणी चोप आणि व्यवस्थितपणा, टापटीपणा जो दिसतोय जिल्ह्यामध्ये, ज्या पद्धतीने गुंड प्रवृत्त्यांच्या मुसक्या या बारगळ साहेबांनी आवळल्यात ना, हीच खरी समाजाची गरज आहे. कसं असतं की समाजाला काही लागत नसतं, की जी गोष्ट जिथल्या तिथं आणि व्यवस्थित जर असली ना, त्या व्यवस्थित असलेल्या गोष्टीमध्ये समाज समाधानी आहे. शांतता आणि सुव्यवस्था कुणाला नकोय हो? आणि जेव्हा शांतता आणि सुव्यवस्था नांदली तर सामाजिक भूमिका ही स्थिर राहते. परंतु अशा पद्धतीच्या अफवा पसरवून सामाजिक तेढ आणणं, सामाजिक परिस्थितीमध्ये बिघाड आणणं, हे कोणत्या नैतिकतेला धरून आहे आणि कोणाला कोणत्या पद्धतीनं याला दुजोरा देता येईल? खऱ्या अर्थानं आता खऱ्या सगळ्या लोकांनी समाजातल्या सगळ्या या परिस्थितीचा एक चांगल्या पद्धतीचा धडा घ्यावा आणि कोणतीही अफवा पसरली तर त्याची काय परिस्थिती आहे आणि त्या परिस्थितीच्या मागं आपण कशा पद्धतीची चूक करतोय याची अगोदर शहानिशा करावी. आपल्या बुद्धीच्या कसोटीवरती अफवा आहे का सत्यता आहे याचीही पारख करणं गरजेचं आहे. त्यामुळं सगळ्या या गोष्टी आपल्यासाठी, आपल्या समाजासाठी आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आहेत. हे माणसाने जर अंगीकारलं ना तर समाज हा शांततेत आणि सुव्यवस्थेतच राहील, येणारं भवितव्यही सुरक्षित राहील. त्यामुळं या सगळ्या गोष्टीच्या पडद्याचे म्हणजे बंधनं तोडून एक सामाजिक आणि मानवतेची भूमिका अंगीकारणं आज समाजाला फार मोठी गरज आहे. आणि खऱ्या अर्थानं विश्व हिंदुत्व म्हणजे विश्वबंधुत्व आणि विश्व कल्याण हेच आमचं उदात्त हेतू राहिलेला आहे. आणि त्याच हेतून आम्ही प्रेरित राहून सामाजिक परिस्थितीमध्ये आपला सलोखा जपण्यासाठी अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जर आपला समाज घडला ना तर खऱ्या अर्थानं समाजाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार.